हृदय निगमसार धीरदो दौर शौरम अदरा अमृतधारं नेतता पापहारं स्मरती वंदे चक्रपाणी सुगौरव. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सुखदानी स्थानवंदन प्रबोधन. आज या पदयात्रेचा समारोपाच्या संदर्भामध्ये जवळजवळ अठरा दिवसापासून ही पदयात्रा नाशिक जिल्ह्यामधून अमरावती जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रथमतः या पदया पदयात्रेचं प्रास्ताविकामध्ये संपूर्ण प्रास्ताविकाने प्रास्ताविकामध्ये सांगितले गेलेलं आहे. आणि नंतरचं सर्वांनी तर सर्वच आपल्याला अनेक प्रकारच्या उदाहरणं देऊन लीळा सर्व सर्वांनी सांगितलेलं आहे. आणि वैरागी बाबांनी तर पदयात्रेच्या संदर्भामध्ये त्यांचे अनुभव सांगितलेले आहे. आत्तापर्यंत त्यांचे चोवीस पदयात्रा झालेली आहे, अठ्ठावीस, सत्तावीस, म्हणजे जवळजवळ म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पदयात्रा इथं खूप मोठा अनुभव आहे. आणि त्या अनुभवातूनच गोपीनाथ शास्त्रींनी आपला हा नाशिक जिल्ह्यामध्ये ते सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांच्या आणि वैरागी बाबांच्या पदयात्रेच्या माध्यमातून जवळ हा बारा वर्ष झालेले आहे. सुरुवात नाशिक जिल्ह्यामधून घेतलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बरेच माता भगिनींना, आमच्या ग्रस्त लोकांना सुद्धा शेवटचं जे स्थान आहे मांदूर मधमेश्वरला कोणी गेलं होतं का, शिवऱ्याला कोणी जाईल आहे का, निफाडच्या स्थानाबद्दल नव्हतं पाहिजे. म्हणजे जवळपासचे जे स्थान आहे त्याचीसुद्धा लोकांना कल्पना नव्हती. उपदेशी माणसं घराण्यामध्ये उपदेश घेतलेला पण आपल्या गावाला जे स्थान आहे त्याची लीळा माहीत नाही. असा विचार करून त्या टायमाला शास्त्रीने विचार केला आणि सर्वांना मार्गदर्शनाखाली सुकेला गावामधून पहिली पदयात्रा सुरुवात केली. नाशिक जिल्ह्याचे जेवढे स्थान आहे त्या स्थानाच्या माध्यमातून सर्व सर्वांना लीळा सांगितले आणि तिथून सुरुवात झाली. तर आत्ता हे म्हणजे सालभरणीचा जवळचं आपलं बारा वर्षाच्या संदर्भामधून हा तपपूर्तीचा सोहळा आहे. या तपपूर्ती सोहळ्याचं म्हणजे शेवटी स्वामीच्या संदर्भात बारा वर्ष स्वामींना तप करण्याची काही गरज नव्हती, कारण ते ईश्वर अवतार होते. परंतु त्या ठिकाणी बारा वर्ष समोर अवस्थेमध्ये राहिले आणि हा तपवर्ती सोहळा बारा वर्षाचा याच तालुक्यामध्ये वैरागी बाबाने ह्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण या जिल्ह्याच्या बाहेर नाही, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या या दोन दोन चार चार पाच पाचशे हजार हजार दोन दोन हजार लोकांना पायी प्रवंत पदयात्रा घडवलेल्या आहे, स्थानवंदन घडवलेले आहे. आणि म्हणून आज आपण ह्या अंजनगाव सुर्जीला या ठिकाणी शेवटचा समारोप करत आहोत. स्थानासंदर्भामध्ये सांगितलेले ते त्यांना व्यथा बांधले, त्यांनी या मंदिरामध्ये सांगितलेले आपल्याला या मंदिराबद्दल कशा पद्धतीने चांगल्या कामाकरता बरेच अडथळे असतात आणि एक चांगलं काम मंदिर बांधताना मंदिर होतं आहे, परंतु मंदिर चालवताना तो विचार करायला पाहिजे. म्हणून त्यांनी तो एक प्रश्न मांडला का मंदिर बांधणं सोपं आहे पण मंदिर चालवणं अवघड आहे. आजची परिस्थिती अशीच आहे का जो मार्गदर्शन जे आहे ना, ज्ञान जर आहे ना, तर श्री भक्तमंडळी माता भगिनी यांच्यावरती सर्व, कारण हे साधनाच्या संदर्भात शिष्यवृत्ती साधन आहे, स्थान प्रसाद भिक्षुक आणि वासनिक. वासनिक जे आहे जे मंडळ ग्रस्त मंडळी त्यांच्यावरती पंथाचा संपूर्ण हे चाललेलं आहे. त्यांच्यावरती पंथांच्या खांद्यावरती आजसुद्धा प्रत्येक मंदिरामध्ये प्रत्येक स्थानावरती त्या ग्रस्त मंडळीचा त्या ठिकाणी अत्यंत मोठा सहभाग आहे. मंदिर बांधताना बघा अंजनगाव खसारेने एक प्रश्न मांडलेला, त्यानं आपली लीला सांगितली की स्थानं बांधताना कशा पद्धतीने बांधले गेलेले, तो एक प्रसंग सांगितलेला आहे. आणि त्यानंतर आपल्या पंथामध्ये एक परमेश्वरा परमेश्वराला अदृष्ट आहे, त्यांना करून घ्यायचं असेल तर मग कुडाव साहेबसारखे शे दीडशे दोन शे दोनशे मंदिरं त्यांनी बांधलेले आहे. आणि चंदीगडचे सुद्धा जी भक्तमंडळी आहे त्यांनी सुद्धा मंदिराला मदत केलेली आहे. ते सुद्धा मंदिर बांधकाम मंदिर बांधताना विश्वास ज्याला म्हटलेला आहे, कुडाव साहेबांनी मंदिर बांधताना कापूसतळीकर बाबांचा विचार जर केला तर संपूर्ण आपल्या मुलावरती त्यांचा विश्वास नव्हता, परंतु कापूसतळेकर बाबाकडून सर्व मंदिरं बांधून घेतले, त्याला खूप मोठा लाभ झालेला आहे. आजसुद्धा मंदिरं बांधताना विचार जर केला पंथामध्ये मग उल्लेख केला गेलेला आहे आपल्या या संदर्भामध्ये परमेश्वराच्या मंदिराच्या संदर्भामधून आपल्याला विद्यापीठाच्या ज्ञानदानाच्या संदर्भातून उल्लेख केला, ज्ञानदानाच्या संदर्भातून उल्लेख केला आहे का विद् आतापर्यंत पंथाकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्याचा उद्देश होता. मला तरी वाटतं विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आम्ही ज्या टायमाला मार्ग चाळीस वर्षापूर्वी मार्गात असताना एका जळके गावाला मध्ये आलो आणि त्या ठिकाणी आम्ही अशी आडवी रेख मारली एकाने, म्हणजे काय नेमकं आहे, म्हणजे इतका पाठीमागं पंथाच्या विरोधामध्ये किंवा पंथाच्या वेगळ्या मदतीने काय होता दृष्टिकोन होता, पण तो निवडण्याकरता कोणतं कोणी हा विरोध केला याचा शोध सर्वज्ञ श्री चक्रस्वामी बरोबर काढले. आणि म्हणून म्हणते तुमच्या सर्वज्ञ श्री चक्रस्वामीने आजच्या या पद्धतीला त्याग केलेला आहे, त्यांनी राजवैभवाचा त्याग केलेला आहे. वैरागी अवस्थेमध्ये एक वस्त्र अंगाला लागून फिरत होते. आणि मग अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये हे स्थान आहे. एक दिवस ते बाबांचा नागराज बाबाचा उल्लेख केलेला आहे. नागराज बाबा आपल्या पंथामध्ये एक होऊन गेलेला फार मोठा आचार होतो. बाबांनी त्या टायमाला चार ग्रस्त त्या ठिकाणी जमायचे आणि म्हणजे बाबा आपले पंथ जर एवढा मोठा आहे, एवढा पुरातन आहे, मग आपले स्थान फक्त महाराष्ट्रातच आहे का? बाबांनी विचार केला नव्हे तर द्वारका, बद्रिकाश्रम आणि कलकत्ता हा भाग परिसर संपूर्ण कच किचकिंद पर्वत यापर्यंत संपूर्ण पंथाचा प्रचार बाबा स्वतः जाऊन त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आज आपण सुद्धा लोक अन्य लोक चारीधामला जातात, लोक म्हणतात आम्हीच जाऊ, आणि तुम्ही मानव पंथातले लोक फक्त महाराष्ट्रामध्येच फिरतात का? नव्हे तर आता वैराग बाबांना पदयात्रा केली मध्य प्रदेशमध्ये, आपले स्थान स्वामी गेलेले मध्य प्रदेशमध्ये नाही का, आणि बेळगाव वगैरे ऑस्ट्रेलिया त्या ठिकाणी गेले आहे. आणि उत्तरापंथी आपण होतो तिथपर्यंत शोधून उत्तरापंथी जाण्याचा परिवाराने प्रयत्न केला होता, परंतु त्यांना त्या पुढे जाऊ दिले नाही. आणि आम्ही म्हणतो आमचा पंथ लाल बर्गर बदक्ष किल्ल्यावरती म्हणजे स पुटकस्थान पाकिस्तानच्या पुढे पंथाचा प्रचार झालेला आहे. आणि मग भाषेसंदर्भामध्ये मराठी भाषेला आतापर्यंत कोणी कुणी हा शब्द वापरलेला आहे, पण का का विद्यापीठ का मिळालेलं आहे? आपला योगा एक चांगला आहे, परिवर्तन घडलेलं आहे. परिवर्तन घडला स्वामींच्या एक कृपादृष्टीतून आपल्याला आजच्या आज एक मी आता बाजूला बोलत नाही, परंतु राजकर्ते सुद्धा आपल्याला प्रसन्न झालेले आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला विद्यापीठसुद्धा मिळालेलं आहे. विद्यापीठ मराठी भाषेच्या संदर्भावर शोधून काढले, त्या विद्यापीठाला इतका विरोध होता आणि कोणी म्हणे मुंबईला घ्या, कोणी म्हणे घ्या, तिकडे घ्या, परंतु नव्हे.
दोन मिनटं मोबाईल धरून ठेवा, मी चार्जर घेऊन आलो.
मग शोधकारांनी, अभ्यासकांनी, विद्वानांनी विचार केला का हा मराठी शब्द जो आहे पहिला कोणी वापरलेला आहे? मराठी शब्द हा पहिला स्वामींनी वापरलेला. येतं शरण आले आहे काही मरण असे कुठं वापरलेला आहे? कुठं वापरलेला आहे तुम्हाला माहीत आहे ना? सालबर्डीला वापरलेला आहे. कोणाच्या निमित्ताने? सशाच्या एक असा छोटासा प्राणी, त्या प्रा प्राण्याच्या निमित्तानं हा पहिला शब्द, आणि तिथून त्या शब्दावर मराठी भाषा ही मानव पंथाची पहिली भाषा आहे आणि म्हणून ते आपल्याला विद्यापीठ आपल्याला मिळालेलं आहे. त्या विद्यापीठाच्या माध्यमातून सत्तर पंच्याहत्तर मुलं अभ्यास करत आहेत त्या ठिकाणी. अशा पद्धतीने अनेक प्रकारची आणि योगायोगासह फर्नांडिस साहेबांनी जवळजवळ आपल्या पंथातल्या ते काय हे नाही, परंतु एक देवाला करून घ्यायचं आहे, अदृष्ट साह्य आहे, परिवर्तनाला परिवर्तन घडतो आहे. आणि म्हणून त्या फर्नांडिस साहेबांनी आपल्याला दोनशे कोटी रुपये मंजूर करून स्थानाच्या बांधणी, रस्ते वगैरे ते ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीने पंथाचा प्रचाराच्या माध्यमातून, भाषेच्या माध्यमातून आणि स्थानवंदनाच्या माध्यमातून, मंदिराच्या माध्यमातून आपल्याला आता परिवर्तन काही लोक नाही. आता आमच्या मंदिरामध्ये आता जवळ पाच कोटी रुपये मंजूर झाले. म्हणजे बाकीचं जर सांगण्यापेक्षा आपण स्वतःचं काय ह्या पद्धतीने मानव पंथाला वेगळ्या पद्धतीने कोण कोण विरोध करतो, कोणता धर्म, कोणता पंथ, कोणता साधू, कोणता संत, ही त्या टायमाला म्हणजे म्हणतो खरं. आणि म्हणून तो शोध लागलेला आहे. आणि मग ती मंडळी आता हात जोडून उभे आहे का मानव बांधवाने पहिली भाषा मराठी सर्वज्ञ श्रीचक्र स्वामींचा हा पवित्र शब्द सालबर्डीच्या डोंगरात वापरले गेलेला आहे, सत्याच्या निमित्तानं वापरले गेले आहे. आणि म्हणून पहिलं विद्यापीठ ज्याला म्हणतं आज ते कुठे लिहिलेलं आहे हा लीळाचार्य ग्रंथ कुठे लिहिलेला आहे? वृद्धपूरला लिहिलेलं आहे ना. आणि त्या ठिकाणी वृद्धपूरला हे विद्यापीठ स्थापन झालेले आहे. अनेक प्रकारची अडीअडचण जी आहे आणि अनेक अपमानातून.